ना की आपल्याला प- पूर्वी आपण कसं, म्हणजे आमची पिढी जेव्हा होती तेव्हा आम्ही हॉटेलमध्ये जायचो, काही खायचं असायचं तर, हे की नाही? आता आपण काय करतो? काय ॲप्स आहेत की नाही, की घरी बसल्या बसल्या त्या ॲपवरनं आपण त्या हॉटेलच्या कुठल्याही हॉटेलमधनं आपल्याला काय पाहिजे आपण मागू शकतो, हे ना? ते जेवण आपल्या घरी येतं. गाडीसुद्धा घरी येते. रिक्षासुद्धा पहिले आपल्याला जावं लागत होतं, आता ती रिक्षा कुठे येते किंवा गाडी आपण ॲपवरनं आपलं रिझर्व करतो आणि ती येते, हे की नाही? मग या ॲप्स कोण, हे माझ्या काय वाटतंय किती सिम्पल आहे, काय आहे, पण त्याच्या मागे खूप कोणीतरी काम केलेलं आहे, ते ॲप डेव्हलप केलं आहे तेव्हा ते ॲक्सेप्ट आहे की नाही? की सगळं आता आपल्याला सगळे आपले मुलं स्टार्टअप करायला पाहिजे, उद्योजक बनायला पाहिजे सगळ्यांनी. मग उद्योजक केव्हा बनता तुम्ही? जेव्हा तुमच्यामध्ये या कल्पना येतात, आयडियाज येतात आणि त्याच्यावर आहे ते न्यायची. आणि एक लक्षात ठेवा मुलांनो, आयडिया आयडियाच असते. वाईट किंवा चांगली किंवा वाईट आयडिया हे ना, आयडिया आयडिया असते. छोटी असेल, मोठी असेल, काही असेल. तर हा फॉर्म घ्यायचा, तुम्ही तुमचे सगळे डिटेल्स भरायचे आणि तुमचे काय आयडिया असेल, तुम्हाला त्याचे ते तुमच्या मनात एक चित्र पण असेल त्या आयडियाचं, ते चित्र पण काढा, जे काही असेल ते काढा. आमचा एक्सपर्ट ग्रुप समजून घे. तर कल्पना नव्हती ती, पण अशा मुलांनी आणि विथ ड्रॉइंग्स करून दिले होते की असा प्रॉडक्ट पाहिजे असं. म्हणजे बघा किती सुंदर सुंदर तुमचं अं, काम करता लोक, तुमचे किती मस्त आयडियाज आहेत तर.
पडल्या, मुलांना आवडलं, कारण कल्पना प्रवण करण्यासाठी किंवा विचार करण्यात, विचार तर मुलं करतात आणि कल्पनाही खूप छान.